माझ्यावरही उपकार कर. देवा आता ऐसा करी उपकार, नाही का? आता अभंगामध्ये प्रवेश केला, बसले सगळे टेन्शन मध्ये, थोडीशी कॅशेट पलटी करतो मी. देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. तुकोबाराय काय मागणी मागतात की या देहाचा विसर मला पडू दे. म्हणजे जगाच्या विरोधात मागणी, विरोधात, कारण सगळ्या जगाचे प्रयत्न देहावर येण्याकरता आहे. आणि तुकोबाराय म्हणतात देहाचा विसर पाडी मज, विरोधात मागणी. समजा एखाद्या घरामधलं म्हातारं जर आजारी असेल तर घरातला एखादा माणूस जातो, गावातला प्रतिष्ठित माणूस असेल त्याला बोलवतो, चला ना चला, आमचं म्हातारं कसं तरी करत. मग ते प्रतिष्ठित माणसं येतात तिथे त्यांच्याजवळ आणि आवाज देतात, बाबा मला ओळखता का? पण बाबा नुसतं डोळे फाडून बघतात बरं का, मानही हलवत नाही, फक्त डोळ्याच्या पापण्या. मग त्यांनी सांगितलं मोठ्या मुलाला, तू बोल रे, तू आवाज, बाबा मला ओळखता का? पण नुसतं डोळे फाडून. बरं सुनबाईला बोलवलं, बरं घरातल्या एक एक माणसाला बोलावलं, पण फक्त डोळे फाडून बघत होता. मग विचार केला, या आजोबाचं जास्त प्रेम कोणत्या नातवावर आहे त्याला बोलवा. तो कानाच्या जवळ गेला, आजोबा मला ओळखता का? पण म्हातारा नुसतं डोळे फाडून बघ. मग आता शेवटचा प्रयोग, म्हातारीला बोलवा. म्हातारीला बोलवलं आणि म्हातारी जवळ जाऊन, अहो मला ओळखता का? पण म्हातारा नुसतं डोळे फाडून बघत होता. तेवढ्यात ते प्रतिष्ठित नागरिक रागावले, अरे काय मला ओळखता का, मला ओळखता का? ते म्हातारा का देहावर आहे? मग हलवा मुंबईला कशा करता? देहावर येण्याकरता. म्हणजे सगळ्या जगाचे प्रयत्न देहावर येण्याकरता आहे आणि तुम्ही देहाचा विसर पाडीमध्ये विरोधात मागणी मागता. आणि देहाचा जर विसर पाडायचाच असेल तर तुकोबाराय माझ्याकडे वशिला लावायची काय गरज आहे? म्हणजे देव म्हणतात का जगात अनेक पदार्थ आहेत, अनेक पदार्थ विसर पडण्याकरता. परितो अखंड भ्रांती माझी, नाही का, विसर पाडणारे, नाहीतर चिली मोडणारे सगळ्यांना माहिती आहे. चिली मोडणारे दाबून तंबाखू भरतात बरं का, त्याला शापही लावतात आणि त्यांचं असं ठरलेलं असतं ती ज्योत 2 इंच जळली पाहिजे, दोन्ही गाल आतमध्ये गेले पाहिजे, चांदीसारखे डोळे पांढरे झाले पाहिजे. मग 6 तास मस्तीत राहतात, मग त्यांचा गजर असतो कसा? अलग खोल दे पलक देख दुनिया की झलक, बम बोले टेकड़ी वाले कैलाश के राजा, चिलीम मराई ताजा तू दम लगाने आजा. नाही का? याला म्हणतात परितो अखंड भ्रांती माझी. किंवा समुद्र मंथन झालं, त्याच्यातून 14 रत्न आले, सगळ्यांना माहिती आहे. लक्ष्मी, कौस्तुभ, पारी, जातक, सुरा, हे चौथ्या क्रमांकाचं रत्न.
देवानी दानवानी मंथुनी सागराला 14 रत्न आणले, चौथा क्रमांक माझा. दारू हे नाव माझ्यामुळे विजयी झाले ती सर्व देव. नाही का? असो विद्वान अथवा गुणी हिरा, क्षणात धुळीस मिळवीन नावाची मी मदिरा, तोंडात घाण जाते घोंगावताती माशा, देहाची शुद्ध नाही जन पाहती तमाशा. मग एवढं सामर्थ्य जर दारूमध्ये आहे तर वशिला देवाकडे लावायची काय करायचं? देहाचा विसर पाडी मग,
देहाचा विसर पाडी मग, देहाचा विसर पाडी मग,
देहाचा विसर पाडी मग. जगातले अमौलिक पदार्थ आहेत विसर पाडण्याकरता. मग तुकोबाराय देवाकडे वशिला का लावता? त्याचं कारण आहे, देहाचा विसर पाडला नाही ना तर देवा जीवनामध्ये दुःख भोगावं लागेल. दुःख का भोगतो तुम्ही आम्ही? मीपणा, देहाच्या आठवामुळे, देहाच्या ममत्वामुळे. देह को मैं मानना सबसे बडा पाप है. सब पाप इनके बच्चे, इस सब का बाप है. नाही का? पहा, देहाच्या आठवामुळे, मीपणामुळे, ममत्वामुळे आणि माझेपणामुळे तुम्ही आम्ही प्रत्येक माणसं दुःख भोगत असतो. ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न झालं तर मुलगा त्या मुलीचा स्वीकार करतो आणि बाप कन्यादान करतो, नाही का? आणि कन्यादान करतो त्यावेळेस बाप म्हणतो, आजवर होती आमची, आता झाली तुमची. माऊली वर्णन करतो, आपणची वहिनी दुहिता परी न सुटे मम पिता, तो सुटे प्रतिग्रहिता जावई शिरके. म्हणजे बाप त्या ऋणातून सुटतो आणि कोण अडकतो? प्रतिग्रही जावई शिरके. तो मुलगा अडकतो त्याच्यामध्ये. मग तो काय म्हणतो? आता झाली माझी. काय म्हणतो? आता झाली माझी. मग बाप त्या मुलीच्या ऋणातून इतका सुटतो की मुलगी मेली जरी सासरला तरी सुतक पडत नाही बापाला. सुतकासी नाही त्याचे प्रयोजन,
सुतकासी नाही त्याचे प्रयोजन,
सुतकासी नाही त्याचे प्रयोजन,
सुतकासी नाही त्याचे प्रयोजन,
गणिता म्हणून तिना नवस,
गणिता म्हणून तीन गणिता म्हणून तीन.
बाप त्या ऋणातून सुटतो आणि कोण अडकतो? जावई त्याच्यामध्ये. मग तो म्हणतो आता झाली माझी. मग एकदा माझी झाली मग दुःखाला पारावर नाही. मग तिची जर तब्येत बिघडली, तिची अर्धी बिघडली तर याची अख्खी बिघडते. ऑफिसला गेला तर माणसं म्हणतात, का हो साहेब फ्रेश दिसत नाही आहात तुम्ही, तोंड का उतरलं? तो म्हणतो मंडळीला बरं नाही, मंडळीला बरं नाही, याची तब्येत बिघडते. का? त्याचं कारण माझेपणा, मीपणा, देहाच्या आठवामुळे तुम्ही आम्ही दुःख भोगतो. याचं सगळ्यांना कल्पना असेल, ते मैना नावाचं पाखरू, मैना छोटंसं पाखरू असतं आणि बाजारामध्ये नेलं विठोबा महाराज आणि मैना नावाचं पाखरू एक फाटकं पोतं पुढं अंतरलं आणि दिवसभर काय म्हणायचं? मैना. शब्द लक्षात घ्या, काय? मै ना. हिंदीमध्ये मै ना.
माणसं तिथं जवळ यायची आणि सगळे म्हणायचे, का एवढंसं पाखरू मै ना म्हणतं, आपला जन्म चालला कीर्तन ऐकून तरी माझं माझं म्हणतो, हे एवढंसं पाखरू मै ना मै ना म्हणतं. खिशातले 5-10 रुपये काढायचे आणि तिथे चिल्लर म्हणून टाकून द्यायचे. संध्याकाळपर्यंत 400-500 रुपयाची चिल्लर जमा झाली मैना वाल्याजवळ. आणि त्या दिवशी तिथं एका शेतकऱ्याने शेळी विकायला आणली, शेळी. आणि ती शेळी दिवसभर मै, शब्द लक्षात घ्या, काय मै, एका कासाबाने विकत घेतली 3,500ला, घरी नेऊन तिची कत्तल केली. असं का झालं? मै ना ने मै ना कहा, मोल भयो 10-20, बकरी ने मै मै कहा, कबीर कटायो शीश. विठ्ठल विठ्ठल. दुःख देतय ते माझं पण मी पणा देहाच्या आठवामुळे, या देहासे म्हणे मी पुत्र दारा धन माझे. माझं माझं म्हटलं की दुःखाला सुरुवात होते. नाही नाही तर पूर्वीच्या काळी लग्न वडील जुळवायचे. मी पूर्वीच सांगतो, आताच नाही. नाही आता मुलाला मुलं होतात तरी बापाला तपास लागत नाही, काला येत असणार मला. शिक्षक झालेला मुलगा होता, शिक्षक झालेला, सुट्टीमध्ये घरी आला आणि मायबापाने ठरवलं की आता मुलाला सुट्टी आहे, त्याचं लग्न उरकून टाकू आपण, बरं का. आणि सांगितलं, बाळू तुझं लग्न जुळलं बरं का, कोण या गावचे, किती शिकलेली, काय नाव, काही विचारलं नाही. आणि संध्याकाळी त्याच रात्री मावशीकडे गेला. मावशीकडे गेला, मावशीने चांगल्या पद्धतीने स्वागत केलं आणि सांगितलं, बाळू तू जेवण करून घे, मी तोपर्यंत गावातून जाऊन येते. आणि मावशीची 9ला गेली, ती रात्री 12ला आली. आणि आल्याबरोबर विचारलं, मावशी 9ला गेली, तू 12ला आली, मी किती दिवसांनी तुझ्याकडे आलो, काय एवढं महत्वाचं काम काढलं होतं? मावशीने सांगितलं, अरे आमच्या गावातली एकुलती एक श्रीमंताची मुलगी आजारी आहे. तो म्हणतो मरल. अरे पण एकुलती एक श्रीमंताची मुलगी मरू दे ना, 150 कोटीपर्यंत लोकसंख्या चालली, मरू दे, मेलेच पाहिजे एवढे जगतात का लोक, मरू दे. अरे पण ऐकून तर घे ना. अरे मरू दे ना. अरे पण ऐकून घे, तुझ्या वडिलांनी सांगितलं तुझं लग्न जुळलं. म्हटलं हो, मग तीच ना, तीच. मग लगेच कॉटन उडला, मावशी कोणाची गाडी भाड्याने मिळेल का दवाखान्यात नेलं? आता का, आता माझी कळली नाही का, दुःख देतय ते माझं पण मी पण देहाच्या आठवामुळे तुम्ही आम्ही दुःख भोगतो. आणि याकरता या देहाचा विसर जर पडला ना देवा नाही, तर दुःख जीवनामध्ये राहणार नाही. अहो एखाद्याची बायको जर मेली बायको, तर माणसं 6-6 महिने रडतात. रडतात की नाही? जिथं गर्दी असेल तिथं, ST स्टँडवर, बाजार चौकात, नाही का, कीर्तनाला आले तरी.
मग माणसं म्हणतात अरे 30-32 वय चालू आहे, घे दुसरं उरकून. अनेक मुलीच्या बापाची टपाल येते, सल्लागार मंडळीचा नाही का, दुसरं करतं पण त्यावेळेस ते म्हणतात दुसरी मिळल तशी मिळणार नाही. कशी? तिकडे नका असू तुम्ही जा. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, त्यामध्ये माझी पाचवी धरा. दुसरी मिळल पण तशी मिळणार नाही. 6-6 महिने रडतात नाही का प्रकाश बाबा. पण तुकोबरायांची पत्नी वारली, तुकोबाराय म्हणतात बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडवली नाही का. बस देवा आता मी फक्त तुझं भजन करत राहील आणि तू ऐकत जा. का दुःख देतय ते माझं, पण मीपणा देहाच्या आठवामुळे. आणि या देहाचा विसर जर पाडला ना देवा तरच या जीवाला सुख प्राप्त होईल. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
करीत हा जीव सुख पाय माझ, करीत हा जीव सुख पाय माझ, करीत हा जीव सुख पाय माझ, तरीच हा जीव सुख पावे माझा, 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 तरीच हा जीव सुख पावे माझा. ऋषिकेश कलाने, बर ऋषिकेश कलाने, ऋषिकेश कलाने, बर ऋषिकेश
देहाचा विसर जर पाडला ना देवा तरच या जीवाला सुख प्राप्त होईल. तरीच हा जीव सुख पावे माझा, नाही का? कारण देहाचा विसर पाडला तरच, आणि देहाचा विसर जर नाही पाडला तर मग दुःख भोगण्याची पाळी येईल. आणि सुख प्राप्त व्हावं याकरता तुम्ही या देहाचा विसर मला पाडा. देहाचा विसर पाडी मज तरीच हा जीव सुख पावे माझा. नाही का? आता अभंगाचे चरण आहेत 5, नाही का? आणि गायक आहेत 6, नाही का? वाटून घ्या तुम्ही, आता इलाज नाही त्याला, नाही का? आणि सगळे गायक तरलेच आहेत, एकाहून एक. तर वाटून घ्यायचं, नाही तर कधी कधी असं होतं, याला वाटतं तो म्हणल, त्याला वाटतं तो म्हणल, वाटलं तिनं मीठ घातलं असेल, तिला वाटलं हिनं मीठ घातलं असेल, नाही कोणीच मीठ घालत नाही, भाजी आळणे नाही. दोष सुनांचा नाही, दोष सासूचा आहे, नाही का? मग सासूने एकत्रित केलं आणि सांगितलं उद्याचा स्वयंपाक तू कर, नाही का? पहिली चाल. मग तसा प्रत्येक जण आपापला स्वयंपाक कसा चांगला होईल याकरता प्रयत्न करत होते, नाही? नाही तर मग होतं असं कधी कधी कोणीच म्हणत नाही. नाही तर एका घरी गेलो होतो गुरुनाथ महाराज, बरं का, 4 भावंड होते, चौघांचे बंगले होते. रात्रीचा कार्यक्रम वडिलांच्या, नाही का? गेल्या गेल्या तिथं मला सगळ्यांनी बंगलं दाखवल्या. अरुण महाराज, हा माझा बंगला, तो म्हणतो हा माझा बंगला, बरं. पण कीर्तन झाल्यानंतर प्रत्येक भावाला असं वाटलं यांनी दिलं असेल, यांनी दिलं असेल. काय लक्षात आलं तुमच्या? कोणीच दिलं नाही. हे काय ऐकून सांगत नाही, अनुभव आले अंगात ते या जगात. विठ्ठल तसे चरण 5 आहेत नाही का? अभंग भरपूर मोठा आहे, वाटून होईल. तरीच हा जीव सुख पावे माझा गर्भे केशी राजा कळू आला. आणि मला हे कळून आलेलं आहे. पहा, तीन ठिकाणी तीन गोष्टीची गरज असते, जसं शरीर, संसार आणि परमार्थ. नाही का? शरीरामध्ये पित्त पाहिजे, संसारात वित्त पाहिजे आणि परमार्थात चित्त पाहिजे. नाही का? शरीरात पित्त उष्णता जर नसेल तर शरीर स्वास्थ्य चांगले राहत नाही. नाही का? आणि संसारामध्ये वित्त पाहिजे. नाही, कारण सरळ सरळ ठरलेलं आहे, प्रपंची पाहिजे सुवर्ण, परमार्थी पंचीकरण. कारण ज्याच्या जीवनात अर्थ नाही त्याच्या जीवनाला काही अर्थ नाही. अर्थ म्हणजे पैसा नाही. ज्याच्या जीवनात अर्थ नाही त्याच्या जीवनाला काही अर्थ नाही. अर्थ ज्याच्या जीवनात आहे त्याच्या जीवनाला अर्थ आहे. हे कळलं तर पहा तुम्ही, नाही का? म्हणून संसारामध्ये वित्त पाहिजे आणि परमार्थामध्ये चित्त पाहिजे. चित्त जेव्हा संकल्प विकल्प चालू असतो त्याला मन म्हटलं जातं. निश्चय केला की त्याला बुद्धी म्हटलं जातं. अभिमान धारण केला की त्याला अहंकार म्हटलं जातं. आणि जिथे चिंतन चालू असतं त्याला चित्त म्हटलं जातं. परमार्थामध्ये चित्ताची आवश्यकता आहे. आणि देवा त्या चित्ताचा आणि तुमचा संबंध जोडा देवा अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
ठाव दे पाया पाव्या पाशी, ठाव दे पाया राखे पाया पाशी. ठाव दे पाया राखे पाया पाशी, ठाव दे राखे पाया पाशी. सकळ वृत्तीसी अखंडित, सकळ वृत्तीसी अखंडित, सकळ वृत्तीसी अखंडित, सकळ वृत्तीसी अखंडित.
अखंडित सकळ वृत्ती अखंडित तरीच हा जीव सुख पावे माझा, तरीच हा जीव सुख पावे माझा, तरीच हा जीव सुख पावे माझा, तरीच हा जीव सुख पावे माझा. सुख पावे माझा, तरीच हा जीव सुख पावे माझा, तरीच हा जीव.
गरज आहे त्या चित्ताचा आणि तुमचा संबंध जोडा देवा. ठाव देई चित्ता राखे पायापाशी सकळ वृत्तीशी अखंडित, नाही का? कारण परमार्थामध्ये चित्ताची आवश्यकता आहे, नाही? सगळं काही चित्तावर अवलंबून असतं. चित्त मिले तो सब मिले, नाही? जितना चित्त हराम पर उतना परमार्थ पर होय, चला जाय वैकुंठ पलान पकडे होय, नाही का? आणि माणसाचं चित्त हे अत्यंत चंचल आणि चपळ आहे, नाही का? आता इथे महिला मंडळी इथं जरी बसलेली असल्या किंवा पुरुष मंडळी, सगळ्यांचं चित्त इथं असेल हे मात्र काही सांगता येत नाही. काहींचं चिंतन चाललेलं असेल, 2 दिवसांनी साखरपुडा आहे, कोणत्या मेकअपवालीला बघावं, नाही? कोणती साडी नेसायची. इथं जर चित्त नसेल तर म्हटलेलं आहे, जवळी नाही चित्त काय मांडियले प्रेत. चित्त अत्यंत चपळ आहे, अत्यंत चंचळ आहे, त्याला जाता येता वेळ लागत नाही. बहुत चंचळ चपळ, जाता येता न लगे वेळ. इथून दिल्लीला जायला सुद्धा वेळ लागत नाही आणि गल्लीत फिरायला सुद्धा वेळ लागत नाही, एवढं चंचल आणि चपळ आहे. म्हणून हे चित्त अत्यंत चंचल चपळ असल्या कारणाने साधू संतांनी मागणीही केली आहे, माझे चित्त तुझे,
माझे चित्त तुझे पाया रावैसे करी काही, धरून या बाई भवतारी तारा. माझे चित्त तुझे पायी राहे करी काही, धरून या बाई भवतारी
माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही, चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, नाही का? चित्त कुठे गेलं पाहिजे? भगवंताच्या चरणाजवळ. आणि एकदा का तिथं गेलं की मग ते स्थिर होतं, नाही का?
चित्ताची आस
देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन, नाही तर मनाचं धावणं खूप चालू असतं. पण एकदा का चरणाजवळ गेलं चित्त मन, तर आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखले.
देखले
नाही का? आणि त्याकरता साधू संतांची मागणी, हे चित्त अत्यंत चंचल असल्या कारणाने त्याला तुमच्या चरणाजवळ जागा द्या, संतांच्या चरणाजवळ, नाही का? एक प्रमाण आहे, चंचल चित्तासी ठेवोनी ठाई, चंचल चित्तासी ठेवोनिया ठाई, चंचल चित्तासी ठेवोनिया ठाई, संतांची पायी लीन भावे, संतांची पायी संतांची पायी संतांची पायी लीन व्हावे, चंचल चित्तासी ठेवून या ठाई, नाही का? म्हणून तर सगळ्या गोपाळने देवाजवळ प्रार्थना केली, बाकीच्या सर्व गायी आम्ही सांभाळतो पण एक मात्र तू सांभाळ. तू का म्हणे तू राख, मग त्या येरी आम्ही जाणो, नाही का? अत्यंत चंचल असल्या कारणाने परमार्थामध्ये ज्या चित्ताची गरज आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं, जेव्हा संकल्प विकल्प चालू असतं त्याला मन म्हटलेलं आहे, नाही का? संकल्प विकल्प, संकल्प म्हणजे या महोत्सवामध्ये 11,000 रुपये देणगी देणार हा संकल्प आहे, आणि सप्ताहामध्ये आलेल्या मंडळींची एखादी तरी चप्पल घेऊन जाणार हा विकल्प आहे, नाही का? आणि हे दोन्ही जिथे चालू असतं त्याला मन म्हटलेलं आहे, संकल्प विकल्प. आणि चिंतन चालू असतं त्याला चित्त म्हटलेलं आहे. चिंतन कुठं चालू असतं? चित्तामध्ये, नाही का? आणि त्या चित्ताचा आणि तुमचा संबंध जोडा द्या. ठाव देई चित्ता राखी पायापाशी, आणि सकळ वृत्तीशी अखंडित अखंडित त्याला तुमच्या चरणाजवळ राहू द्या, नाही का? समचरण दृष्टी विटेवरी तेथे माझी हरी वृत्ती राहो, नाही का? आणि या न्यायाने माझं तुमच्याकडे एकच मागणं आहे, त्या चित्ताचा आणि तुमचा संबंध जोडा. बरं, चित्ताचा आणि तुमचा संबंध जोडा आणि परमार्थाचे जे विरोधक आहेत त्याचा आणि माझा संबंध तोडा देवा, हे अभंगाच्या
आस भय चिंता लाज काम क्रोध, आस भय चिंता लाज काम क्रोध, आस भय चिंता लाज काम क्रोध, आस भय चिंता.